आभार व्यक्त करतो. येणाऱ्या भविष्यात असंच सहकार्य विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्रीराम जन्मोत्सव समिती यांच्या पाठीशी पूर्ण शेगावकर करतील अशी अपेक्षा ठेवतो. भविष्यात येणारे सर्व उत्सव जे हिंदुत्ववादी संघटनांना बळ देतात, अशा उत्सवांना शेगावकरांचं नेहमी सहकार्य असतेच, ते वृद्धिंगत हो हेच श्री गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो.
जय श्रीराम, जय श्रीराम. सर्व तरुण वर्गाने उत्साहात भाग घेतला आणि गावकऱ्यांनी आम्हाला श्रीराम जन्मोत्सव समितीत लोकोत्सव झाला खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी. आणि आपलं पण जे आपलं मीडिया, आपल्यासारख्या सर्व पत्रकार मंडळींनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जो श्रीराम जन्मोत्सव पार पडला, संपूर्ण शेगाव शहराने आम्हाला भरभरून प्रेम दिलं, भरभरून साथ दिली. एक संघटना म्हणून नाही तर एक कुटुंब म्हणून हा पूर्ण उत्सव पार पडला. त्यासाठी मी संपूर्ण श्रीराम जन्मोत्सव समिती, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल याच्या वतीने समस्त शेगाववासियांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या भविष्यातल्या सर्वच विषयामध्ये गावकऱ्यांची अशीच साथ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व श्रीराम जन्मोत्सव समितीच्या माध्यमातून वर्ष 2025 श्रीराम जन्मोत्सव हा अतिउत्साहाने पार पाडण्यात आला, ज्यामध्ये शेगावकरांनी, सर्व व्यापाऱ्यांनी, मंडळांनी व सर्व लोकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला व सहकार्य केले. त्याबद्दल श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे मी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, ज्यांच्यामुळे आज सनातन धर्म हा ताट मानेने उभा आहे, त्यांचं विशेष आभार मानून धन्यवाद व्यक्त करतो. जय श्रीराम.